अमरावती जिल्ह्यातील chandurbajar तालुक्यातील पंचवीस गावात फिरणाऱ्या रुग्णवाहिकेचे कुरळपूर्णा या गावी पालकमंत्री चंद्रकांत_पाटील यांच्या हस्ते थाटात उदघाटन करण्यात आले. गरीब रुग्णांना रुग्णालयात जाऊन औषधी उपचार घेणे आता कठीणच झाले आहे. अशातच आता गरिबांसाठी समाजसेवेत अग्रस्थानी असलेल्या बॉर्डरलेस वर्ल्ड संघटनाच्या वतीने स्वर्गीय इंदिरा बाबाराव कडू या नावाने नवीनतम फिरते मेडिकल क्लिनिक रुग्णवाहिका तब्बल पंचवीस गावात भ्रमण करून गरिबांच्या सेवेत सज्ज झाली आहे. याच ॲम्ब्युलन्सचे पंधरा ऑगस्टला पालकमंत्री चंद्रकांत_पाटील यांच्या हस्ते मोठ्या थाटात उदघाटन करण्यात आले. यावेळी आमदार बच्चू कडू, आमदार rajkumarpatel यांच्या हस्ते चंद्रकांत_पाटील यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी डॉक्टरांनी रुग्णवाहिकेबाबत माहिती स्पष्ट केली. या उद्घाटन कार्यक्रमाला आमदार प्रवीण पोटेसह अनेक राजकीय पदाधिकारी उपस्थित होते. बॉर्डरलेस वर्ल्ड संस्था ही अतिशय महत्त्वाची सेवा देणारी संस्था आहे. त्यांनी जम्मू काश्मीरमध्ये सेवा दिली. आता फिरते रुग्णालय म्हणून हीच ॲम्ब्युलन्स पंचवीस गावात फिरणार आहे, अशी प्रतिक्रिया पालकमंत्री चंद्रकांत_पाटील यांनी स्पष्ट केली.
निदान लवकर होणं हेच आजाराचं आजार बरा होण्याचं मोठं माध्यम आहे. ते निदान त्यांनी मी चौकशी केल्या सगळ्या test border borderless organisation work foundation हा एक खूप चांगला ट्रस्ट आहे.
Less world foundation world foundation
प्रामुख्याने गावोगाव ॲम्ब्युलन्स देणं, फिरती हॉस्पिटल देणं हा यांचा मोठा उपक्रम आहे. यांचं एक जम्मूला चांगलं आतंकवाद्यांकडून मारले गेलेल्यांच्या मुलींसाठीचं वसतिगृह चालतं आहे. मी खूप त्याच्याशी जवळून जोडला गेलो आहे. आज जी ॲम्ब्युलन्स आहे ती बावीस गावात जाणार आहे. मी बच्चूभाऊंचंही हां पंचवीस गावात जाणार आहे.
पंचवीस गाव.
बच्चूभाऊंचंही मनापासून अभिनंदन करेन, कारण आता पैसे नाही आहेत माणसांकडे, म्हणजे खर्च करणारे जे लोक आहेत त्यांचे असं नाही, सरकारकडे नाही आहेत असं नाही, ते पोचवायला लागते आणि ते पोचवण्याचं काम
एच डी एफ सीच्या सी एस आर फंडमधनं एच डी एफ सीच्या सी एस आर फंडमधनं आपण ॲम्ब्युलन्स.
एच डी एफ सीच्या सी एस आर फंडमधून आहे. सी एस आर तर इतका आहे, जवळजवळ नीट प्रयत्न केले तर एखाद्या जिल्ह्यामध्ये जिल्हा नियोजनमधून जेवढे पैसे मिळतात त्याच्या दहा पट तरी, किंवा समजा इकडे आम्हाला यावेळेला सातशे कोटी मिळाले तर सत्तर कोटी इतकी अमाऊंट आपल्याला सी एस आरमधून आणता येईल. इतकी सी एस आरची ताकद वाढली आहे. त्यांना पाच कोटीच्या वर प्रॉफिट झाल्यानंतर दोन टक्के सक्तीने बॅलन्स शीटला दाखवायला लागतात की आम्ही सामाजिक काम कसं केलं. त्यातले पंच्याहत्तर टक्के एकतीस मार्चच्या आधी खर्च करायला लागतात आणि जवळच्या कुठल्याही नातेवाईकाला लाभ देता येत नाही. त्यामुळे सी एस आरमधून निर्माण होणारा फंड हा बऱ्याच जणांना कसा खर्च करायचा प्रश्न पडतो आणि त्यामुळे एच डी एफ सीने दिले खूप चांगलं आहे.